नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो अनेक वादांचा, गैरसमजाचा आणि अतिशय श्रद्धेचा विषय ठरला आहे. तो म्हणजे गोमूत्र आणि पंचगव्य. लोक विचारतात, गोमूत्र खरंच औषधी आहे का? हे पिणं सुरक्षित आहे का? आणि हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध आहे का? आज आपण पाहूयात खरे तथ्य कोणते आहेत आणि त्यातले गैरसमज कोणते आहेत. आता गोमूत्र म्हणजे काय? गोमूत्र म्हणजे गोमातेच्या शरीरामधून आलेले शुद्ध, सात्विक आणि जैविक उत्सर्जन, जो तिच्या शरीरातील अग्नी, वात, कफ, पित्त यांचं शुद्ध संयोजन आहे. आयुर्वेदानुसार गोमूत्रामध्ये 21 प्रकारचे औषधी गुणधर्म असतात असं सांगितलं आहे. सगळ्यात पहिला म्हणजे जंतुनाशक, त्याला आपण अँटीमायक्रोबायल म्हणू शकतो. त्यानंतर रक्तशुद्धी, ब्लड प्युरिफिकेशन, यकृत म्हणजे लिव्हर टॉनिक आपण म्हणू शकतो. त्यानंतर कफनाशक, मूत्रल, पाचक इत्यादी अनेक गुणधर्म असतात. आता यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा पाहिला पाहिजे. आपण श्रद्धा ठेवतो पण शास्त्रीय दृष्टिकोन आवश्यक आहे. आज अनेक संशोधनामध्ये गोमूत्रातील पाण्यात विरघळणाऱ्या औषधी घटकांमध्ये distil bio enzymes, volatile fatty acids, urea derivatives, phenols, anti cancerous elements आढळले आहेत. DRDO, Banaras Hindu university आणि अनेक आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये यावरती संशोधन झालं आहे. परंतु लक्षात ठेवा, हे गोमूत्र कोणत्या गोमातेचे आहे, ती देशी आहे की नाही, तिचं पोषण, तिचा निवास, तिचं आचरण, ती मुक्त फिरते, डोंगरामध्ये चरतीये, 20-25 किलोमीटर चालते की नाही आहे. सेंद्रिय, देशी आणि व्यवस्थित आहार घेणाऱ्या गोमातेचं गोमूत्रच औषधी असतं, हे खूप महत्त्वाचं आहे. आता पंचगव्य म्हणजे काय ते सुद्धा पाहूयात. पंचगव्य म्हणजे गायीपासून निर्माण झालेल्या 5 गोष्टी. यामध्ये सर्वात पहिलं येतं गोमूत्र, त्यानंतर गोमय, त्यानंतर दूध येतं, त्यानंतर तूप आणि त्यानंतर दही. आता हे एकत्र करून आपण Panchagavya Ghrit, पंचगव्य अर्क आणि वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी यापासून तयार केल्या जातात. पंचगव्य हे फक्त शरीर शुद्धीसाठी नाही आहे, तर मन, भाव आणि संस्कार, त्याचबरोबर कर्मशुद्धीसाठी सुद्धा वापरलं जातं. त्यामुळे याला दैवी औषध म्हणतात. आता हे पण पाहूया की गैरसमज आणि सत्य काय आहे. तर सगळ्यात पहिला गैरसमज म्हणजे गोमूत्र हे घाण आहे, पण ते सत्य नाही आहे. सत्य काय आहे? देशी गोमातेचं गोमूत्र योग्य पद्धतीनं जर तुम्ही घेतलं, योग्य वेळेस घेतलं तर ते औषध ठरू शकतं आणि विष नाही. सर्व गोष्टींचा उपयोग आणि अनुपयोग त्याच्या पद्धतीवरती अवलंबून असतो. दुसरा गैरसमज की हे फक्त एक अंधश्रद्धा आहे, परंतु ते सत्य नाहीये. सत्य काय आहे? अंधश्रद्धा तिथे असते जिथे शोध नसतो. गोमूत्रावरती वैज्ञानिक प्रयोग, क्लिनिकल ट्रायल्स आणि केस स्टडीज झालेले आहेत. हे म्हणजे शास्त्र आणि श्रद्धेचा एक संगम आहे. आता तिसरा गैरसमज, याने कॅन्सर आणि मधुमेह थांबतो का? तर पूर्ण सत्य काय आहे ते पाहूया. हे स्वतंत्र चमत्कारी औषध नाहीये, पण पंचगव्य आधारित औषधांमध्ये कॅन्सर, डायबिटीस, त्वचाविकार आणि मानसिक विकारांवरती सुद्धा परिमाणकारक घटक असतात, विशेषतः जेव्हा हे संयमित आहार विहार व योगाबरोबर आणि वेगवेगळ्या औषधींबरोबर वापरलं जातं. आता याचा योग्य वापर आणि काळजी कशी घेतली पाहिजे? त्यामुळे फक्त माहितीच्या आणि देशी गोशाळेतीलच गोमूत्र वापरा. फक्त वैद्यांच्या मार्गदर्शनानेच प्या. सकाळी ब्रह्ममुहूर्तात घेतलेलं गोमूत्र हे सर्वाधिक उपयुक्त असते, परंतु गरोदर स्त्रिया आणि लहान मुलांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याविना ते घेऊ नये. तर मित्रांनो, गोमूत्र आणि पंचगव्य ही केवळ श्रद्धेची गोष्ट नाही आहे, ही शरीर, मन आणि आत्मा यांचे सत्व शुद्धीकरण आहे. आज या विषयाकडे मोकळ्या मनाने ज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहूयात. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावना कमेंट्समध्ये लिहा. सबस्क्राईब करा गोसत्व यूट्यूब चॅनलला, कारण गोमातेचा आशीर्वाद जगाच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचायला हवा. जय गोमाता.